नमस्कार, मी धन्यता सोनकांबळे. आपण पाहत आहात नागराज न्यूज. पाहूयात आताची सर्वात मोठी बातमी. बिबट्याचा वावर ही अफवा. लातूरच्या औसा तालुक्यातील खरोसा येथे बिबट्या असल्याचे काही फोटो समाज माध्यमावर फिरत असताना शनिवारी वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी सर्च केले. घटनास्थळाची पाहणी ग्रामस्थांच्या उपस्थितीत वन विभागाने पाहणी केली. ज्यांनी प्रत्यक्ष पाहिले असे सांगितले तेच समोर येण्यास नाहीत तयार. नागराज न्यूजने खरी स्थिती काय याची केली पडताळणी. येथील सरपंच प्रशांत डोके यांच्याशी साधला संवाद. घटनास्थळी वन विभागाच्या अधिकारी यांच्याशी केली चर्चा. ग्रामस्थांची होती उपस्थिती. यावेळी DM Pote one परिक्षेत्र अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग चिल्ले वन परिमंडळ अधिकारी औसा, महादेव मुंढे नियतक्षेत्र अधिकारी लामजना, वन विभाग मजूर जाधव यांच्यासह ट्रॅप कॅमेरे व विविध सामग्री घेऊन उपस्थित होते कर्मचारी. यावेळी खरोसा येथील सरपंच प्रशांत डोके यांनी नागराज न्यूजशी केली दिलखुलास चर्चा. यावेळी उपस्थित होते वन विभागाचे अधिकारी. पाहुयात कोण काय म्हणाले.
दृष्ट्या सोमवारी संध्याकाळी 7च्या सुमारास संजय तोडकर यांनी हा बिबटा बघितला असा गावकऱ्यांना किंवा आम्हाला सर्वांना सांगितलं चौकामध्ये येऊन की बा बिबट्या मारुती मंदिराजवळ बसलेला आहे. आणि आम्ही लागलीच 10 ते 15 मुलं गावातले इथं डोंगरावरती आलो, सर्च ऑपरेशन केलं, सर्च केलं भरपूर वेळ, तसं काही जाणवलं नाही. मग आम्हाला असं वाटलं की बाबा असू पण शकतोय, नाही पण आहे असं ठाम म्हणू शकत नाही, नाही असं ठाम म्हणू शकत नाही. पण 2 ते 3 दिवसानंतर हरणाचा एक हे झाला, म्हणजे हरणाला हमला केल्यानंतर ते पकडलं गेलं. त्यानंतर लगेच दुसऱ्या दिवशी दुसऱ्या हरणाला जखम झाली आणि त्या हरणाला पण मारलं गेलं. पण बिबट्या किंवा वाघ हा नरड्याला धरतो हा एक विषय होता. पण आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतरच क्लिअर आपण सांगू शकू की बाबा बिबट्याचा आहे की कुत्र्यानं वगैरे त्याला त्या हरणाला खाल्लेलं आहे. त्यामुळं सगळ्या खरोसावासींना मी एकच सांगू शकतो की बाबा आपण सतर्क राहणं तर आवश्यकच आहे. त्या व्यतिरिक्त ही अफवा बी असू शकते, कारण चोरीचे पण संशय सांगायला लागलेत दुसऱ्या एरियामध्ये, ते पण काही असू शकतं आहे. पण नाही म्हणू शकत नाही आपण आणि आहे पण म्हणू शकत नाही. पण सगळी परिस्थिती पाहता ही अफवा आहे असं वाटतंय.
बरं, एकंदरीत असंही असू शकतो का की केवळ शेतकऱ्यांना कुठल्या तरी हिंस्र प्राण्याचं अफवा पसरवून काही चोर लोकंसुद्धा म्हणजे काही चोरी वगैरे करण्याच्या घटना घडू शकतील असं वाटतंय?
नक्कीच नक्कीच असू शकतंय, पण हे बोलण्या अगोदर आपल्याला सोमवारचा पोस्टमॉर्टम रिपोर्टची वाट बघितली पाहिजे. ते बघितल्यानंतर आपण नक्की म्हणू की हे अफवा आहे.
बरं, जे प्रथमदर्शी लोकांनी बघितलं होतं त्यांच्याशी तुमचा काही संपर्क झाला आणि त्यांनी काय सांगितलं?
संपर्क झाला, त्यांनी संध्याकाळी बघितलेलं आहे. त्यांनी एक शिकार पकडली होती असे म्हणतात, पण ते कॉन्फिडन्सली बोलत नाहीत की बाबा आहेच म्हणून. त्यांनी म्हणतात की आहे, बिबट्या होता, पण त्यांनी परत असं वाटायला लागलं की आहे किंवा नाही त्यांना क्लिअर सांगता येईना सध्या.
जनतेला काय आवाहन कराल?
जनतेला हेच आवाहन केलं, आपलं सतर्क राहिलं पाहिजे, नाही असं म्हणायचं नको आहे. आणि आहे पण असं भीतीचं वातावरण पण उत्पन्न करायला नको आहे, कारण अफवा हे गडबड करू शकते, चोरी होऊ शकते, तुम्ही घरी जाऊन झोपू शकताय. जर बिबट्या असला तर 4 ते 5 दिवसामध्ये काहीतरी मोठा हादसा झाला असता, तर असं वाटतं की आपल्याला बिबट्या नाही आहे, म्हणून आपण घाबरायचं काही कारण नाही.
प्रथम नागराज न्यूज चॅनलचा मी आभार मानतो आणि आम्ही ह्या ठिकाणी घटनास्थळी पाहणी केलं असता <clears throat> तसे काही म्हणजे बिबट्या असल्याचं असं काही आम्हाला भासून आलेलं नाही. त्याच्या कुठल्या पाऊल खुणा म्हणा, त्याची काही विष्ठा, केस काही कुठं ही केलेलं तसं काही आढळून आलं नाही ह्याच्यातून. तर ह्याचा काही मागबस नसल्यामुळे शेतकऱ्यांनी तेवढ्या अफवावर विश्वास ठेवू नये.
बरं सर, आता माझा प्रश्न असा आहे की या ठिकाणी 3 हरणाची शिकार झाली अशी चर्चा आहे.
बरं, हरणाची शिकार झाली आहे, बरोबर आहे, परंतु ती हरणाची शिकार जरी झाली असली तरी ती सर्वप्रथम तो बिबट्या किंवा वाघ जे बी काही प्राणी असेल तो गळ्याला पकडतो, नरडं फोडतो, तिथंही करतो. पण हरणाला तसं कुठं काही झालेलं दिसून आलेलं नाही. मग एखाद्या वेळेस ते कुत्र्यानं हा शिकार केलेली असू शकतं, हरण काही आजारी असू शकतो किंवा हरणाचं पिल्लू असू शकतं, त्याला हे करून कुत्र्यानं फाडू शकतात. त्याच्यामुळं ही बिबट्यानं शिकार केली असं आपणाला म्हणता येणार नाही.
बरं, जनतेला आणि शेतकऱ्यांना काय आवाहन कराल?
जनतेला, शेतकऱ्याला माझं हेच सांगणं आहे की एखाद्या वेळेस ही खोट्या अफवा असू शकतात. ह्याच्यावरून हे सगळं बघितल्यावरून असं वाटतं की अफवेवर विश्वास ठेवू नये शेतकऱ्यांना.
मग आव्हान काय कराल?
तरी पण आपणाला जर असं काही लोक म्हणत असले, शेताकडे जात असले तर आपल्या हातात टॉर्च घेऊन जावं, मोबाईलवर मोठ्याने गाणे लावावे, हातात काठी ठेवावे, एकटं फिरू नये, समूहात फिरावं.
बरं, एकंदरीत हा सर्व प्रकार पाहता लातूर जिल्ह्यामध्ये बिबट्या किंवा वाघाचा वावर होऊ शकतो का?
नाही, असं म्हणता होऊ शकतो असं म्हणता येणार होणार नाही. आणि ज्यावेळेस ही ऊसाची कटिंग असते त्यावेळेस एखाद्या वेळेस येऊ शकतो, पर तो आल्यालाच आपल्याला लक्षात येतो त्याने कुठली शिकार केली, त्या शिकारीच्या ह्याच्यावरून किंवा त्याच्या काही पाऊल खुणा दिसतात, त्याच्या काही तर मागूनच त्याचा आढळून येतो.
मग आता तुम्ही जी पाहणी केली तसं काही आढळून आलं आहे का?
नाही, या पाणीतून तर काही आढळून आलेलं नाही.
बरं, आता जे हरणाची जे बॉडी होती ती आता तुम्ही तपासणीसाठी पाठवलेली आहे असंच ना?
हां. हा सर. हो.
याबद्दल काय सांगाल?
नाही, आपण ती PM report PMसाठी पाठवलेली आहे. PM report त्याचा लवकर सोमवारी भेटून जाईल आपणाला. त्या PM रिपोर्टवरून आपणाला कळून जाईल ते.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.